पत्नीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी खुलासा केलाय अहिल्यानगर शहरातील माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या पत्नी चैताली बोराटे यांच्यावर वीज चोरी केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी खुलासा दिलाय हा गुन्हा दाखल होण्यामागे राजकीय षडयंत्र असण्याची शक्यता असल्याचं त्यांनी म्हटलंय तसेच खरंतर ज्यांनी गुन्हा दाखल केला ते फिर्यादी राजेंद्र राजपूत यांनी आठ महिन्यांपूर्वी मला पन्नास हजारांची मागणी केल्याबाबत राजपूत विरोधात मी तक्रार दाखल केली आहे हे प्रकरण आठ महिन्यांपासून आहे मात्र तरी देखील त्यांनी आज आठ महिन्यांनी का गुन्हा दाखल केला असा प्रश्न उपस्थित करत बाळासाहेब बोराटे यांनी आपलं म्हणणं मांडलंय ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर नाही मुळात विषय असा आहे की मी हे जे हॉटेल आहे हे मी चालवायला दिलेलं आहे गुन्हा घडला असं त्यांचं म्हणणं सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी यांचं जे म्हणणं आहे त्यावेळेस ते स्कॉट जो आला होता औरंगाबादचा तो सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला आला होता आणि गुन्हा काल दाखल केल्याच्या तुमच्या माध्यमातून मला कळाला आणि पोलीस स्टेशनमधून कळालं की ओ काल सात आठ पंचवीस रोजी त्यांनी गुन्हा दाखल केला आठ महिन्यानंतर मुळात हा विषय असा आहे की मी त्यावेळेस त्या सेम डे म्हणजे अठ्ठावीस एकला मी तक्रार केलेली आहे माननीय पोलीस महासंचालक मुंबई आणि पोलीस अधीक्षक लालो विभाग यांनी त्यावेळेस जे राजपूत आहे फेज दिली विरुद्ध मी त्यावेळेसच अर्ज दिलाय की यांची यांनी मला त्यावेळेस पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती आणि त्याच्याबद्दल मी त्यावेळेस पत्र दिलेले त्यांना त्यांची कॉपी तुम्हाला देतो मी त्याच्यानंतर जो विषय आहे की मुळात त्यांचं काय म्हणणं पडलंय की थ्री फेज आहे तीन फेज असतात म्हणले ते तीन फेज मधले एक फेज तुम्ही स्लो केले असं त्यांचं म्हणणं आहे मला टेक्निकल त्यातलं काहीही कळत नाही आणि असं कुठेही चोरी केलेलं नाही आणि पैसे देण्याचं काही कारण नव्हतं म्हणून मी पैसे भरलेले नाही आणि मी कोर्टात गेलेलो संदर्भात ग्राहक मानतात पण गेलेलो आणि विषय असा आहे जर उद्या कोर्टाने निर्णय दिला माझ्या विरोधात तर मी तिथं पैसे भरन ना सात पाच हजार रुपये पर मंथ चोरणं इतके वाईट दिवस तरी आलेले नाही किंवा पाच हजार रुपये रोज महिन्याला चोरी करावी एवढे वाईट दिवस माझ्यावर आलेले नाही की आमच्या सगळ्या संघटनासाठी चाललेला प्रोग्राम सगळ्या नगर शहराला माहिती नवीन काही त्याच्यामध्ये नाही माझं म्हणणं हेच आहे की मुळात मी वीज चोरली आणि कोर्टात किंवा न्यायप्रविष्ट बाब आहे कोर्ट निर्णय देईल त्यावेळेस जर कोर्ट म्हणलं तर तुम्ही सत्तरच्या आयोजना नाही तुम्ही दोन लाख भरा तीन लाख भरा ते कोर्टाच्या आदेशानुसार भरल त्यांनी मुळात काही पंचनामा केलेला नाही मी पत्र दिले त्याच्यानंतर माहितीच्या अधिकारात पण मी माहिती मागवली त्यांनी त्याची माहिती दिलेली नाही मला मी माहितीच्या अधिकारात दिले पत्र तुम्हाला सांगतो आठ चार ला दिलेलं आहे आठ चार पंचवीसला त्या पत्राचा अजूनपर्यंत त्यांनी मला नीट हे केलेलं नाही त्याचं माहिती माहिती दिलेली नाही ती या गोष्टीचा पंचनामा केलेला नाही त्यांनी का पंचनामा नाही केला तुम्ही जर गुन्हा दाखल खरं तर नियम असा आहे की ज्या दिवशी तुमची रेड होईल तुमचा स्क्वॉड येईल पुरी पकडल्या जाईल त्यावेळेसच तुम्ही त्याची लाईट कट करणं गुन्हा दाखल करणं पैसे वसूल करणं ही प्रोसिजर एक दिवसात ती असते मग तुम्हाला आठ महिने का लागले गुन्हा दाखल करायचे मला हे विचार नाही त्याला कोणतरी अधिकाऱ्यांच्या माझं कोणीतरी राजकीय षेडंतरच आहे एवढं आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल का केला आणि पाच हजार रुपये महिन्याला पाच हजार महिना एव्हरेज काढला त्यांनी की पाच हजार रुपये महिन्याला चोरी दिली आमच्या आजपर्यंत दर महिन्याला मी पैसे भरलेले पंचवीस पंचवीस हजार रुपये महिना बिल भरलेले आणि मग असं असताना मी चोरी कशासाठी करणार आणि गुन्हा दाखल करायचा होता तर त्यांनी एवढा उशिरा का केला आता हे म्हणून ही जास्त मी याच्यावर का जास्त बोलणार आहे ही कारण ही बाब न्याय आहे आणि न्यायालय जो निर्णय देईल उद्या मला न्यायालय म्हणलं गो तुम्ही याची कारवाई करावं लागणार आहे दंड भारवा लागणार आहे किंवा काय करावं लागतं ते तयार आहे ना यांच्या यांच्या हुकुमशाहीला मी बळी पाडणार नाही त्यावेळेस त्यांनी पैसे मागणी केली मला त्या रजपूतनी आणि जो स्क्वॉडचा प्रमुख आहे जो कालचा फिरेदी राजेंद्र राजपूत यांनी त्यावेळेस पैशाची मागणी केली आमच्या मॅनेजरकडे मी नव्हतो त्यावेळेस मी बाहेर होतो आमच्या मॅनेजरकडे पैशाची मागणी केली त्यांनी पैसे न दिल्यामुळे त्यांनी तो केलेले आणि आमचं हेच म्हणणं ना आज पण तुम्हाला एवढ्या वेळ गुन्हा दाखल करायला का लागला आठ महिने आठ महिन्यानंतर तुम्हाला कुठून एवढी एकदम सगळ्या गोष्टी आले आठ महिने आणि सगळे तुम्हाला काढता येत नाही तुम्हाला मी त्यांचे मी पत्र दिलेले त्याचे पाक बघ तारीख आहे त्याच्यावर अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ला मी पत्र दिलेले त्यांच्या अधीक्षक अभियान त्याला त्याच्यावर काय यांनी कारवाई केलेली काय मागणी का आता माझी मागणी काहीच नाही मी ही बाब नाही प्रविष्ट आहे मला न्यायालयावर विश्वास आहे आणि मला माहिती नाही मी चोरी करणार एवढे एवढे किरकोळ चोरी करायची एवढे वाईट दिवस नाही आले की एवढे करून पोट भरायचे एवढे वाईट दिवस नाही आले त्याच्यामुळे न्यायालयाचे निर्णय तुम्हाला मान्य यांचे गुन्हा दाखल याच्यामुळं मोठं राजकीय यंत्र दिसत राजकीय शेड्यंतरच रातले घेतले त्याच्यामुळे विचारले नाही आता काय फोन आहे आता कळेल ना ते आता बघा मला एक तर तुमच्या माध्यमातून कळलं की आता गुन्हा दाखल झालाय मलाच माहित हो गुन्हा दाखल झाला आणि मीच आश्चर्यचकित झालो की भाऊ आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल केला आता त्यांनी मला सांगा ना आज नगरमध्ये एवढा स्क्वॉड फिरतो किंवा राज्यभरात स्क्वॉड फिरतो तो स्क्वॉड एक सेम डे करतो ना सगळ्या कारवाया लाईट कट करणं मीटर उचलून घेणं तुम्हीच मीटर बदलून आणून दिलं एम च्या लोकांनी मला मीटर आणून दिलेलं आहे आणि तुम्हीच परत हे करता कारवाई करता काय काय ते हे कॉनिस्ट सांगण्यावर नाही चाललेलं ठीक आहे माझा न्यायालयावर विश्वास आहे जे होईल मी त्याला फेस करायला तयार आहे